राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहर युवक अध्यक्ष अक्षय वाकसे यांची कोरेगाव विधानसभा निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या मान्यतेनं राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी आजवर दिलेलं योगदान लक्षात घेऊन महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी कोरेगाव विधानसभा सातारा जिल्हा पदावर निरीक्षक म्हणून अक्षय वाकसे यांची नियुक्ती करण्यात येत असल्याचं पत्र त्यांना देण्यात आलं. पक्षाची संघटनात्मक बांधणी उत्तमरित्या करून पक्ष मजबूत करण्यासाठी सर्व शक्तीनिशी योगदान द्याल आणि समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन पक्षाची ध्येयधोरणं तसंच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांचे विचार सर्वदूर पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न कराल असा आशावाद मेहबूब शेख यांनी अक्षय वाकसे यांना दिलेल्या पत्रात व्यक्त केला आहे. दरम्यान युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांचे याबाबत मनापासून आभार मानताना आपणास दिलेली जबाबदारी आपण निश्चितपणे यशस्वीपणे पार पाडून दाखवू आणि पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करून शरदचंद्र पवार यांचे विचार सर्वदूर पोहोचू अशी ग्वाही अक्षय वाकसे यांनी दिली. याबाबत त्यांनी शरदचंद्र पवार तसंच जयंत पाटील, महेश कोटे यांचे देखील मनापासून आभार मानून सर्वांना बरोबरीनं घेऊन काम करू अशी देखील ग्वाही दिली.